मला सांगा की आता जे मारहाण प्रकरण होतं जालन्यातलं, त्या कुटुंबियाची तुम्ही दवाखान्यातून भेट घेतली.
आज मी जेव्हा अधिवेशनाहून आलो तेव्हा मी पेपरला बातमी वाचली, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला कळालं काही लोकांनी मुलीला छेडलं, त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली, ते ॲडमिट आहे. अजून दुसरी एक मुलगी आहे. त्याच्यात मी सकाळी PI साहेबाला बोललो, DYSP साहेबाला बोललो, त्यांनी जी कारवाई करायची ती केली. अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं, पण असं कोणत्याही माणसाने कोणावर असा अन्याय करू नये, मी ह्या मताचा आहे. आणि दुसरी गोष्ट, असं जर कोणी करीत असन त्याला कायदा माफ करीत नाही. तुम्ही बघितलं, मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुकुंदवाडीमध्ये एक लघु शंकेला गेला असता माझा स्वर्गीय मुलगा होता, त्याचा मर्डर केला. त्याची जामीन झाल्यावर पुन्हा रिअरेस्ट करून सनी टेक्निकल प्रॉब्लेम काल PCR म्हणून डबल ऑर्डर झाली. त्याच्यामुळं कोणालाही कायदा माफ करीत नाही. कोणी जर असं करीत असेल तर कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नाही.
9 जणांवर गुन्हा दाखल आहे, मात्र केवळ 2च अटक आहे.
पोलीसवाले योग्य तपास करू राहिले. DYSP Kulkarni साहेबाचा तपास आहे. तपासात पुढे हलगर्जीपणा होणार नाही आणि कोणावर बळजबरी अन्यायही होणार नाही. त्याच्यात काही आता मला भेटले, काहीचं म्हणणं आहे काही होते काही नव्हते. मी CCTV तपासाला PI साहेबाला सांगतो, जे ओरिजिनल आरोपी असतील त्यांना अटक केली पाहिजे आणि कोणी नसेल तर त्यालाही मदत करणार. आम्ही कोणावर अन्याय होऊ देणार नाही. पण कोणी जर असं एखाद्याचं घर असलं आणि बाकीची मॅज्युरिटी पाहून जर कोणी असं करीत असन, लोकशाहीमध्ये असं होऊ शकत नाही आणि असं होऊन देणार नाही. सगळ्याला कायदा सारखा आहे. त्याच्यामुळं कोणी कायदा हातात घेऊन तर असं करीत असन त्यालाही कदाचित सोडणार नाही, एवढंही मी तुम्हाला सांगतो. उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा मी मांडणार.